चला मग मित्रांनो, मस्तपैकी म्हणलं आता आपले एवढे इकडे सगळे नवीन बैल बांधले ते दावणीला, म्हणलं आता बैलांसाठी नवीन बैलगाड्या बी घेऊ म्हणून निवांत म्हणलं जरा विचार करावा. आणि मस्तपैकी आपल्या सर्व बैलांना काही एक एक बैलगाडी तर झालीच पाहिजे की. म्हणलं कसं, म्हणलं लई दिवस झाले आता ही नवीन दावण बी झाली, म्हणलं बैलगाड्या बी नवीन घेऊ. चला पहिलं बाजारात जाऊन मस्तपैकी बैलगाड्या बघून येऊ. पहिलं का ही बैलगाड्या आहे त्या, ही बैलगाडी तर मस्त आहे का दणका एकदम मस्त वनका जबरदस्त बैलगाडी. आणि ही आपली छोट्या बैलांना भारी होईल बघा ही बैलगाडी, म्हणजे जुन्या बैल आहेत का आपली, त्याला एक नंबर बैलगाडी होईल. ही मस्त बैलगाडी आहे. आणि अजून एक मस्तपैकी बैलांना बैलगाडी घेऊन मस्तपैकी नाही का फिरायला बिरायला जाता बी येईल, नंतर फिरायला बी धिंगाणा. म्हटलं बैलांना बैलगाडी घेतली कसं बैल मग माल बिल हिरवगार गवत बिवत काय असेल ते छोटं मोठं कामं ह्याच्यात आणून टाकता येतील. म्हणून म्हटलं बैलगाड्या तर चांगल्या आहेत ते बैल. बघा आता काय रिॲक्शन देते ते बैलगाड्या दाखवल्यावर, बैल तर खुश होतीलच असं वाटायला. म्हणलं बघू तर चला तर चला चला बैल काढू पटपट डावलून सोडू आणि मस्त उड्या मारत घेऊन जाऊ की पटापट पटापट. दोनच घेऊ यंदा ह्यावेळी बैलगाड्या, नंतर बघू एखादी नंतर ती नंतर दोन जोडीसाठी त्यानंतर एक बैलगाडी घेऊ. पहिले ह्या दोन जोडींना घेऊन टाकू, म्हणलं तेवढे पैसे तर पाहिजे का नाही, म्हणून म्हणलं जाऊ दे. पळवत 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 मस्तपैकी बैल घेऊन जाऊ. ही आपली सर्जा राजा जुनी, ह्या दोघांसाठी ती छोटी बैलगाडी दणका होईल. मला म्हणलीच होती बाजारात भारी बैलगाडी आलत्या लोका, खरंच मस्त बैलगाडी आहे तर मस्तपैकी जाऊन घेऊ पटकनी. आणि लगेच गेलं की लगेच उड्या मारते, कसली खुश झाली ते. म्हणलं फक्त लगा बैलगाड्या घ्यायच्या तुम्हाला, चला उड्या मारतच धन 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 मस्त. हे सगळं नदीकाठचं शेत असल्यामुळे लय गवतं बाबा, लय अडचणीत अडचण. जरा साफसफाई तर आता हळूहळू करायची, म्हणजे कसं आता इथं आपल्याला पुढं लय भारी भारी व्हिडिओ येणार आहेत. मस्तपैकी साफसफाई बिफाई करून घेऊ, मस्तपैकी आपल्याला मज्जा बिज्जा करता येईल. म्हणलं आता पहिलं महत्त्वाचं हेच आहे, म्हणलं बैलगाडी घेऊ म्हणजे हे सगळे गवतं बिवतं काढता येतील पटापटा. म्हणलं मस्त आहे की आता उड्या मारत ए वावरत नव्हता वावरत नदीच्या साईड धंगाणा मारत हट चल सरच्या राज हट आणि मी असं हट हट. अरे बापरे, बैल तर काय गपकारच बघायला ते बाबा बैलगाडी होऊन. चला हे सरच्या राजांना पळवत घेऊन जाऊ, चल सरच्या राजा टपक टपक हट हट हट. लय पळत निघाले नुसतं बैलगाड्या म्हणल्यावर काय जबरदस्त पळाल ते बाबा, एक नंबर मस्तपैकी. काय लोका बैल खुश, बैलाला मोकळी सोडली ते काय बैल बैलगाड्या बघायला त्याला काय एक नंबर, एक नंबर रे भाऊ, एक नंबर. बैल खुश. आणि ही तर काय बैल काय नुसतं बैलगाडीकडे बघत राहते, त्यांना आवडली वाटते आता बैलगाडी. मस्तपैकी झोपू आणि निघू. लका काय खुश झाले ते बघत बघत राहील ते बैल, एक नंबर. आता काय लका ही सर्जा राजा काय दोन्ही बैलगाडी घेतात का काय कळना मला. बघा कशी बघायला ते दणका आवडली आवडली वाटते मग बैलांना सर्व बैलगाडी मस्तपैकी आवडलं बाबा, आवडलं मस्त. लय दिवस झालं म्हणलं आता ही कसं जाऊन तिकडे बांधल्यामुळं बैलगाड्या बी घेतल्या नव्हत्या, म्हणलं बैलगाड्या घेऊनच टाकावं.
आता काय सुट्टीच नाही. बघा बैल कशा हांबरट पट. अरे बापरे, लोक ही बैल ऐकून अरे कुठं चालली? अरे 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 कुठं कुठं असं आहे वय, मागणं बिगणं बघू म्हणाल ते वय. बघा बघा निवांत फिरा. लका बैलांना एवढी खुश झाली ती. लोक बैलगाडी आवडली म्हणून मस्त राऊंड मारायला ते इकडनं तिकडनं. शाबाश. अरे हो, अरे सर्जा राजा काय राऊंड मारणार ते वाटते, पण निवांत बसली तू. नाही नाही, मला बी वाटते आता ही बी राऊंड मारणार. लका बैलगाडीच्या अवतीभोवती फिरल्यावर ह्यांना कसं फ्रेश. बघ निघालीच ही बी लगेच. काय जबरदस्त होते लका. माणसं म्हणत असतील बैल मालकाने काही धिंगाणा बैलगाडी म्हणलं ते एक नंबर, ते बी रंगी बिरंगी. लका आवडलं वाटतं बैलांना. अरे हो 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 हो, जबरदस्त. आता काय नाही, मस्तपैकी आता बैल बी खुश. आता मस्त बैलगाड्यामध्ये भरपूर सामान बिमान भरायचं आणि मस्त वावरत नाही त्या नदीच्या शेजारनं जायचं आणि हिरवागार चारा काय म्हणलं ते आणायचं, सगळं लोड करूनच धिंगाणाच.